कर्नाटकात निवडणुकीची धामधूम सुरू होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीत सगळीकडे रणधुमाळी, प्रचाराच्या जाहिराती आणि नेत्यांच्या मोठमोठ्या घोषणा यांनी वातावरण तापलेलं होतं. पण याच वेळी हासन मतदारसंघात एक वेगळाच गोंधळ उडाला. बस स्टॉप, गावातील जत्रा, बागा आणि अगदी घराघरात काही पेन ड्राईव्ह वाटले जाऊ लागले. हे काही साधं सुधं पेन ड्राईव्ह नव्हतं, तर त्यात लपलेलं होतं एक असं गुपित ज्याने सगळ्यांचे धाबे दणाणले. या पेन ड्राईव्ह मधून समोर आल्या शेकडो व्हिडिओ क्लिप्स, ज्यांनी कथित लैंगिक शोषणाचं प्रकरण उघडकीस आणलं आणि यात नाव होतं प्रज्वल रेवन्ना यांचं, भारताचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू आणि हासनचे माजी खासदार. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. प्रज्वल रेवन्ना जे कर्नाटकातील हासन मतदारसंघातून भाजपा JDS आघाडीचे उमेदवार होते, त्यांच्यावर गंभीर आरोप लागले. लैंगिक शोषण, धमकावणे, व्हिडिओ रेकॉर्ड करणे आणि कट रचणे असे एकापेक्षा एक गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले. हे सगळं समोर आलं तेव्हा निवडणुकीला अवघे 5च दिवस बाकी होते. हासनमधील मतदारसंघात हे प्रकरण जंगलातल्या आगीसारखं पसरलं. पेन ड्राईव्हच्या माध्यमातून व्हायरल झालेल्या व्हिडिओनी सगळ्यांना धक्का बसला. विशेष म्हणजे कर्नाटकच्या निवडणूक इतिहासात असं काही पहिल्यांदाच घडलं होतं. सोशल मीडियाचा वापर न करता थेट पेन ड्राईव्ह वाटप करून हे प्रकरण उघडकीस आणण्यात आलं. यामुळे राजकीय पक्षांपासून ते सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत सगळेच हादरले. शुक्रवारी 1 ऑगस्ट 2025 रोजी बँगलोरमधील विशेष न्यायालयाने प्रज्वल रेवन्ना यांना बलात्कार प्रकरणात दोषी ठरवलं. निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या खटल्यांसाठी स्थापन केलेल्या या विशेष न्यायालयाने 14 महिन्यांच्या तपासानंतर हा निकाल दिला. 2 ऑगस्ट रोजी या प्रकरणात शिक्षेची सुनावणी झाली आहे. प्रज्वल रेवन्ना याला IPCच्या कलम 376(2) नुसार प्रभावशाली व्यक्तीकडून बलात्कार, कलम 376(2) वारंवार बलात्कार, कलम 354 अ एखाद्या महिलेला निर्वस्त्र करण्याच्या हेतूने केलेला हल्ला किंवा बळाचा वापर, कलम 354 सी एखाद्या महिलेच्या विनयशीलतेला लक्ष्य करणे किंवा खाजगी क्षण चोरून बघणे, कलम 506 पुरावे नष्ट करणे यासह माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम 66 ई अंतर्गत दोषी ठरवण्यात आलं आहे. विशेष सरकारी वकील BN Jagdish यांनी सांगितलं की या कलमांतर्गत गुन्ह्यांसाठी किमान 10 वर्षापासून तर जन्मठेपेपर्यंत शिक्षा ठोठावली जाऊ शकते. सरकारी वकिलांनी या प्रकरणात 1632 पानांचं आरोपपत्र, इलेक्ट्रॉनिक आणि गैर इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील पुराव्यांसह 183 कागदपत्र न्यायालयासमोर सादर केली होती. न्यायालयाने खटला दाखल करणाऱ्या पीडितेच्या कुटुंबासह 26 साक्षीदारांची तपासणी केली. ही शिक्षा 2 ऑगस्ट पासून लागू झालेली आहे. हासन जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रज्वल रेवन्ना यांच्या विरुद्ध पहिला गुन्हा दाखल झाला होता. यानंतर कर्नाटक सरकारने विशेष तपास पथक म्हणजेच SIT नेमलं. याचं नेतृत्व ADGP BK Singh यांनी केलं. BK Singh यांनी याआधी गौरी लंकेश आणि MM कलबुर्गी यांच्या हत्यांच्या तपासाचं यशस्वी नेतृत्व केलं आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपासही अत्यंत बारकाईने झाला.
हे सगळं प्रकरण समोर येण्यामागे एक पेन ड्राईव्ह आहे, ज्याने हासनच्या राजकारणात खळबळ माजवली. 21 एप्रिल 2024 रोजी प्रज्वल रेवन्ना यांच्या एका कार्यकर्त्याने हासन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यात म्हटलं होतं की राजकीय हेतूने काही लोकांनी मॉर्फ व्हिडिओ असलेले पेन ड्राईव्ह वाटप केले. पण नंतर 18 एप्रिलला एका 47 वर्षीय महिलेने होले नरसीपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्याने या प्रकरणात नवं वळण मिळालं. या महिलेने थेट प्रज्वल रेवन्ना आणि त्यांचे वडील HD Revanna यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले. ही महिला HD Revanna यांच्या घरी स्वयंपाकी म्हणून काम करत होती आणि तिने आपल्या तक्रारीत सांगितलं की प्रज्वल माझ्या मुलीला व्हिडिओ कॉलवर अश्लील बोलायचे आणि मला वाईट पद्धतीने स्पर्श करायचे. या सगळ्या आरोपानंतर प्रज्वल रेवन्ना यांनी सोशल मीडियावर आपली बाजू मांडली. ते म्हणाले, मी बँगलोरमध्ये नाही, पण माझ्या वकिलांमार्फत मी CIDच्या संपर्कात आहे. सत्य लवकरच समोर येईल. पण याच दरम्यान अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्यावर ते जर्मनीला पळून गेल्याचं समोर आलं. विशेष तपास पथकाने प्रज्वल आणि त्यांचे वडील HD Revanna यांना नोटीस बजावली आणि चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलं. अझीम प्रेमजी विद्यापीठातील प्राध्यापक नारायणा यांनी या प्रकरणावर भाष्य करताना सांगितलं, हे प्रकरण राजकीय चातुर्य आणि तंत्रज्ञानाच्या वापराचं एक उदाहरण आहे. जून 2023 मध्ये प्रज्वल रेवन्ना यांनी व्हिडिओ प्रसिद्ध होऊ नये म्हणून प्रयत्न केले होते, पण पेन ड्राईव्हच्या माध्यमातून हे सगळं उघड झालं. हासन हा देवगौडा कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. याच मतदारसंघातून 2019 मध्ये प्रज्वल रेवन्ना खासदार झाले होते, पण या प्रकरणाने त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर कायमचा डाग लागला आहे. या प्रकरणाने कर्नाटकच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनीही यावर तीव्र प्रतिक्रिया देत सांगितलं, हासन जिल्ह्यात अश्लील व्हिडिओ पसरवले जात आहेत, यात महिलांचं लैंगिक शोषण झाल्याचं दिसतंय. वोकालिगा समाजाचं वर्चस्व असलेल्या हासन आणि मंड्या जिल्ह्यांमध्ये हे प्रकरण विशेष चर्चेत राहिलं. देवगौडा कुटुंबाच्या राजकीय प्रभावावरही याचा परिणाम झाला. HD Kumaraswamy यांनी यावर बोलताना सांगितलं, ज्याने चूक केली त्याला शिक्षा भोगावी लागेल. या प्रकरणाने कर्नाटकच्या राजकारणात केवळ खळबळच उडवली नाही, तर सत्तेच्या गल्लीत लपलेल्या गुपितांचंही पितळ उघडं पडलं. हे प्रकरण आपल्याला एकच गोष्ट शिकवतं, सत्य कितीही लपवलं तरी एक ना एक दिवस ते समोर येतच. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.